विठ्ठल लंघे.
अध्यक्ष महोदय, शासनाने प्रत्येक शेतीसाठी रस्ता या धोरणातून बळीराजा शिवपानंद रस्ते ही संकल्पना पुढे करून वहिवाटीसाठी असणाऱ्या रस्त्यांना नंबर देऊन प्रत्येक बांधावर जाण्यासाठी रस्ता उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं जो निर्णय घेतला त्याबद्दल मी प्रथमतः शासनाचे या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. या शासन निर्णयाची खालच्या स्तरावर व्यवस्थित अशी अंमलबजावणी होताना दिसून येत नाही आणि म्हणून काही सूचना या ठिकाणी निश्चितपणानं मी या ठिकाणी करतो. यामध्ये तहसीलदार आणि मंडल अधिकाऱ्यांना शेत रस्ता मंजूर करण्यासाठी निर्विकारपणे पूर्ण अधिकार मिळावेत. शेत रस्ते खुले करताना तहसीलदार आणि मंडल अधिकाऱ्यांना पोलीस संरक्षणाचा स्वतंत्र अधिकार द्यावे, जेणेकरून अडथळ्याशिवाय रस्ते या ठिकाणी मोकळे होतील. त्याचबरोबर पोलीस संरक्षण लवकर मिळत नाही आणि या प्रक्रियेला गती द्यावी. जिल्हा स्तरावर कार्यालयाकडे अर्ज करण्याची वेळ येऊ नये. स्थानिक पोलीस स्टेशनला यावर निर्णय घेण्याचे अधिकार द्यावे. शेत रस्त्याची विनाशुल्क मोजणी आणि अतिक्रमण मुक्त करण्यासाठी विनाशुल्क पोलीस बंदोबस्त यासाठी देण्यात यावा. शेत रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. शेत रस्त्याबाबतीत सर्व निर्णय महसूल विभागाने घ्यावेत, जेणेकरून या ठिकाणी त्याच्यात अधिक स्पष्टता त्या ठिकाणी येईल. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये व तलाठी कार्यालयामध्ये शेत व शिवपालन रस्त्याचं नकाशा आराखडा उपलब्ध असावा, म्हणून शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये अधिक माहिती त्या ठिकाणी मिळेल.
पहिल्यांदा
शेतकऱ्यांना शेत रस्त्यावर मुरुम व गौण खनिज टाकण्यासाठी रॉयल्टी भरण्याची आवश्यकता पडू नये. त्याचबरोबर या ठिकाणी विशेष करून अनेक वर्षांचे रस्ते प्रलंबित असल्यामुळं शासनानं त्याला विशेष निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा.
पूर्ण औचित्याचे मुद्दे झाल्यावर
तहसीलदारांना रस्ता मंजूर केल्यानंतर तो निर्णय अंतिम असावा, जेणेकरून पुन्हा अर्ज स्वीकारून वेळ वाया घालू नये असा कायदा शासनानं त्या ठिकाणी करावा.
हे झाले. काय बोलाल?
आणि पुन्हा एकदा मी या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदय यांचं या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की अनेक वर्षांचे प्रलंबित रस्त्याचा प्रश्न हा मार्गी लागलेला आहे, परंतु त्याला स्वतंत्र निधी त्या ठिकाणी शासनानं उपलब्ध करून द्यावा. धन्यवाद.